चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. आज आपण निपुण भारत साहित्य पेटीतील उदाहरण कार्ड, बोनस कार्ड भाग एक याचा या साहित्याचा वापर करणार आहोत. तर हे साहित्य जे आहे ते हसत खेळत शिक्षण मिळावं यासाठी आहे. हा, तर यामध्ये एकूण चार विद्यार्थी खेळू शकतात. बघा, इथे चार विद्यार्थी बसलेले आहेत खेळण्यासाठी आणि या विद्यार्थीला याचे नियम मी तुम्हाला सांगते. बघा, याच्यामध्ये वेगवेगळ्या रंगाचे पाच कार्ड आहेत आणि एक सहावं बोनस कार्ड आहे. तर चार विद्यार्थी जेव्हा इथे खेळायला बसतात त्यावेळेस इथे एकूण चार सोंगट्या ते घेतात वेगवेगळ्या रंगाच्या. दाखव ग सोंगट्या, प्रत्येकाने आपली एक सोंगटी दाखवा. हा, एक मिनिट.
Red,
हा, दाखव दिव्या, ठेव.
yellow, blue,
Kartik, कोणती सोंगटी आहे? हा, ब्लू ठेव.
रेड,
रेड आहे,
हिरवी.
हिरवी आहे. बघा, चार जणांनी चार रंगाच्या सोंगट्या घेतलेल्या आहेत आणि इथे एक डाईस आहे. त्या डाईसच्या मदतीने अगोदर एक नंबरचा खेळाडू डाईस टाकणार. दिव्या, टाक डाईस. हम्म. तिला जेवढे पडले अं, तेवढ्या नंबरवर ती सोंगटी चालवणार. पण त्याआधी तीन नंबरसाठी तीन नंबरसाठी कोणतं कार्ड आहे ते पाहणार. तीन नंबर, एक, दोन, तीन, ग्रीन कलर आलेला आहे. मग या ग्रीन कार्ड मधला एक कार्ड ती घेणार, त्यावरचा प्रश्न वाचणार आणि तो प्रश्न सोडवणार.
बरोबर पर्याय निवड.
एक मिनिट हा, काय प्रश्न आहे बघूया आपण.
बरोबर प पर्याय निवडा.
बरोबर पर्याय निवडा. काय काय पर्याय आहे? कुशल, सकुशल.
कुशल, सकुशल.
दुसरा पर्याय अधिक,
अधिक, जास्त, चल, विचल,
चल, विचल, अवघड, सोपे.
सोपे. हम्म.
तर यामध्ये विरुद्धार्थी शब्द आहे. मग यामध्ये कोणती जोडी बरोबर आहे ते आपल्याला शोधायचं आहे. कोणती जोडी बरोबर आहे विरुद्धार्थी शब्दाची?
अधिक, जास्त.
अधिक आणि जास्त म्हणजे सारखंच आहे. नीट बघ.
कुशल आणि सकुशल.
नाही, चुकलंय तुझं. जर चुकलं विद्यार्थ्याचं तर तो आहे त्याच ठिकाणी राहणार आहे, त्याला पुढे सरकता येणार नाही. मग ते कार्ड बाद होईल. ते कार्ड ठेवून द्यायचं बाजूला, बाजूला ठेवून द्यायचं ते कार्ड, तिथे नाही ठेवायचं. पुढचा विद्यार्थी डाईस टाकेल.
टाक प्रांजल, डाईस टाक. तिला चार पडलेले आहे. मग चार नंबरचा कोणता रंग आहे? पिवळा आहे. तिथं आहे कार्ड, पिवळ्या कार्ड घ्यायचे. त्या पिवळ्या कार्डवर काय उदाहरण आहे तिथे सोडवणार आहे. काय उदाहरण? पंधरा वजा चार,
अकरा.
अकरा आले. मग बरोबर आले तिचं उदाहरण. मग ती चार घरं पुढे सरकेल. तिचा डाईस, डाईस नाही, तिची गोटी सोंगटी चार घरे पुढे जाईल. त्यानंतर अवनी डाईस टाकेल. अवनीला एक पडलाय. एक मध्ये नाही, आधी नाही ठेवायची सोंगटी. कोणता रंग आहे? गुलाबी. गुलाबी रंगाचं कार्ड घेईल. उदाहरण काय आहे?
चार.
चार भागिले दोन. काय उत्तर आलंय? दोन. उत्तर काय आलंय? दोन. किती पडले तुला? एक. एक घर पुढे जा. चल कार्तिक. कार्तिकला दोन पडलेले आहेत. दोन नंबरचं कार्ड कोणता आहे? निळा आहे. निळा कार्ड घ्यायचंय. निळ्या कार्डवरचं उदाहरण वाचायचं आहे. काय आहे उदाहरण?
नागाचे
वारुळ.
वारूळ तसेच चिमणीचे
पर्याय बघ. बीळ, घरटे, जाळे, गुहा.
जाळे, गुहा,
कोणता आहे बरोबर पर्याय?
घरटे.
घरटे आहे. बर, बरोबर सांगितलं. तुला किती पडले? दोन घर पुढे सरक. चल दिव्या. दिव्याला सहा पडले.
सहा. गुलाबी.
गुलाबी आहे. मग गुलाबी रंगाचे कार्ड इथे कार्ड्स आहेत, त्यातला एक गुलाबी कार्ड घ्यायचंय.
सात.
काय आहे कार्ड? दाखव इकडे.
पंधरा भागिले पाच.
पंधरा भागिले पाच. किती येतात? पंधराला पाच नी भागायचंय. पाचचा पाढा म्हणायचंय पंधरा पर्यंत.
पाच पाच पंधरा पाच पंधरा.
किती आले उत्तर?
तीन.
हा, तीन उत्तर आले, बरोबर. आणि बरोबर उत्तर सांगितल्यानंतर सोंगटी तेवढे घर पुढे सरकेल आणि ते कार्ड त्या विद्यार्थ्याला मिळेल. ते कार्ड त्यांनी ते ठेवून घ्यायचे. तुमचे कार्ड तुम्ही ठेवून घ्यायचे. आता प्रांजल, एक पडलाय प्रांजलला. प्रांजलची लाल आलंय.
लाल. मॅडम.
लाल कार्ड घ्यायचंय. काय आहे कार्ड? सतरा. काय कार्ड आहे दाखव. सतरा वजा दोन आहे. हा, किती आले उत्तर?
पंधरा.
पंधरा आले, बरोबर आहे. चल सरक पुढे एक तुझी सोंगटी.
आता अवनी, किती पडले अवनीला? सहा. सहा घर पुढे जायचंय. जिथे सोंगटी आहे ते घर धरायचं नाही. तुझी सोंगटी कोणती आहे? लाल आहे, बरोबर. आता कोणता रंग रंगाचा आलाय? निळ्या रंगाचं. निळ्या रंगाचं कार्ड घ्यायचंय. कार्ड ते कार्ड. अठरा वजा नऊ किती आले? अठरा मधून नऊ गेले, किती आले? नऊ आले. नऊ. सहा घर पुढे द्यायचे. ते कार्ड तुझ्याकडे ठेवायचं. चल रे कार्तिक, किती पडले? तीन. लाल कार्ड आहे, लाल कार्ड घ्यायचंय. किती काय आहे कार्ड? आठ गुणिले चार आहे.
आठ बत्तीस.
हा, चार आठ आहे बत्तीस. ठीक, बरोबर आहे. ते कार्ड तुझ्याकडे ठेव आणि समोर सरकव सोंगटी. जेवढे कार्ड्स आहेत तेवढे राऊंड हे मुलं खेळू शकतात, किंवा मग काही राऊंड दहा वीस राऊंड जर पूर्ण झाले तर हे गेम थांबवायचा आहे. पूर्ण गेम संपल्यानंतर प्रत्येक विद्यार्थ्याचे कार्ड किती जमा झाले ते मोजायचे आणि ज्या विद्यार्थ्याकडे सर्वात जास्त कार्ड जमा होतील तो विद्यार्थी विजेता राहील. आता या ठिकाणी पाहू आपण कोणाकडे किती कार्ड्स आहेत.
हा.
दिव्या, किती कार्ड आहे?
चार.
चार कार्ड आहे. कार्तिक, किती कार्ड झाले?
पाच.
पाच कार्ड. बोनस आहे का?
नाही. मॅडम प्रांजल आहे म्हणून.
नाहीये.
मॅडम
तीन आणि एक बोनस, तिचे चार आणि एक बोनस. बर, मग तुझ्याकडे किती सांगितले?
चार.
चार आहे. बर, मग आता
मॅडम हिच्याकडे चार.
ह्या खेळामध्ये अवनी जिंकलेली आहे, तिच्याकडे बोनस कार्ड आहे म्हणून, कारण दोघांकडे पाच कार्ड आहेत, पण मग बोनस कार्डची किंमत जास्त आहे. कार्तिक आणि अवनी दोघांकडे पाच पाच कार्ड आहेत, पण अवनीकडे बोनस कार्ड आहे म्हणून अवनी या खेळामध्ये विजेती आहे. अवनीचं अभिनंदन करूया आपण टाळ्या वाजवून. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.